हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाशिवरात्री दिवशी ना आम्ही खिद्रापूरलाच कोपेश्वर मंदिराला गेलो होतो. तर खूप भरपूर अशी गर्दी होती. जवळपास आम्ही दोन तास रांगेत राहून मग दर्शनासाठी आम्ही आत गाभाऱ्यामध्ये पोहोचलो होतो. तर इतकी गर्दी होती. तर मंदिर पण खूप प्राचीन आहे बघा, पण आत्ता आत्ता हे प्रचितीस यायला लाग लागलेलं आहे. म्हणजे आत्ता आत्ता लोक इथे जायला लागलेले आहेत. गर्दी तर तुम्ही खूप बघू शकता इथे. तर त्यामुळे दिवसभराचा व्हिडिओ घेता आला नाही आणि गर्दीमुळे तर व्हिडिओ करणं शक्य नव्हतं. तर बघू शकता हे खूप जुनं मंदिर आहे आणि एका रात्रीत बांधले असं ह्याची सांगता आहे. फक्त एक झाकण लावायचं राहिलेलं मध्य गाभाऱ्यामधलं, तर ते लावायचं राहिलेलं ते खालीच आहे. ते सकाळी उजळलं त्यामुळे लावलं नव्हतं. सो असो हे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे जो की उपवास सोडण्याचा आहे एकादशीचा. तर सगळ्यात आधी मी बटाटे उकडून घेतले होते, त्याच कुकरमध्ये भात लावून घेतला.
तर इथे वेद आलेला आहे, त्याची आंघोळ झालेली आहे, तो चहा घेण्यासाठी आलेला आहे. चहा गरम करून घेत आहे. कधी कधी वाटतं ना तीन ह्याचे गॅससुद्धा अपुरे पडतात, कारण की सकाळ सकाळी ना घाई गडबडीची वेळेला असं काही स्वयंपाक वगैरे असेल, मेनू असेल तर मला ना फास्ट करायची सवय आहे. असं थांबून थांबून मला स्वयंपाक करायला आवडत नाही. एकाच वेळेला माझे तीनही गॅस चालू असतात. तुम्ही बऱ्यापैकी माझं ऑब्झर्वेशन केलं असेल खूप पूर्वीपासून, तर तुमच्या लक्षातसुद्धा आले असेल. तर ना कढईमध्ये सिंपल असं तेल जिरे घालून घेतलं. जिरे तडतडल्यानंतर ना लसूण ठेचलेला घातला, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. पण काय झालं ना, माझं हे जे गॅस आहे ना हा हवाला जो तो खूप लहान पेटत आहे, त्यामुळे मग कढई माझी तिकडे शिफ्ट केली, कारण की खूपच स्लो स्वयंपाक होतोय मला आणि ते सो स्लो स्वयंपाक करायची मला सवय नाही. खूप फास्ट म्हणजे मला किचनमध्ये गेलं ना पटपट कामं करायला आवडतं, असं थांबून थांबून वगैरे आवडत नाही. एकदा गेले ना पूर्ण सगळं आवरूनच रिकामं व्हावं असं मला वाटतं. तर गॅस तर माझा स्लो पेटत आहे. आता काय केलं ना, मी वांगे वगैरे चिरून घेतले, टोमॅटो चिरून घेतला. तर ही कढई जी आहे तर तिकडे शिफ्ट केली. मी सांडगं तळण्यासाठी थोडंसं तेल ठेवलं होतं दुसऱ्या छोट्याशा कढईमध्ये आणि याच कढईमध्ये भाजी करणार होते बटाट्याची, त्यामुळे कढई छोटीच घेतली होती. तर पटकन आता फोडणी टाकून घ्यायला सुरुवात केलेली आहे. बघा, लसूण ब्राऊन व्हायच्या आतमध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आणि याच वेळेला आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे. तर मी काय करते ना, ल टोमॅटोबरोबरच सगळे जे पावडर मसाले असेल ते सगळे घालून घेते. हळद, मीठ, तिखट वगैरे सगळं जे काही आपण घालणार आहोत ते. काय होतं ना, एकतर आपल्याला ते भाजी करताना ना परतवायची सारखी गरज पडत नाही आणि मसाले छान फोडणीमध्ये भाजले जातात. तर सगळं मी फोडणीमध्येच घालून घेतलेलं आहे आणि छान टोमॅटो मेल्ट झाल्यानंतर ना याच्यामध्ये वांगे घालून घेतले. वांगे अर्धे केले, म्हणजे एका वांग्यातले अर्धे करून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना हिरवे मटार जे होतं तर ते माझ्याकडे शिल्लक होते, ते सुद्धा घालून घेतलेले आहेत. आणि थोडं पाणी घालून, म्हणजे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी त्या पद्धतीने पाणी घातलं. त्यानंतर ना मग शेंगदाण्याचं कूट जे आहे तर ते शेवटी घातलं. शेंगदाण्याचं कूट जर तुम्ही फोडणीत घातलं घालाल ना तर त्याच्यामध्ये ना जे तरी असते ना, म्हणजे कट असतो ना, तर तो येत नाही. त्यामुळे काय करायचं, शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो सगळ्यात शेवटीच घालायचं, जेणेकरून कट छान येतो आणि कालवणला आपली चवसुद्धा खूप छान येते. तर इकडे माझं तेल ऑलरेडी गरम झालं होतं, गॅस लो पेटत असला तसं तरीसुद्धा या गॅसवर सांडगे माझे छान तळून झाले. आणि सांडगे तळून झाल्यानंतर लगेचच मी बटाट्याची भाजीची तयारी केली. एक दोन व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेले आहेत. तर कान बटाट्याच्या भाजीसाठी ना कढईमध्ये सिंपल आता तेल खूप गरम होतं, त्यामुळे सुरुवातीला कांदे घालून घेतले मी, कारण की तेल खूपच गरम होतं. जिरे मोहरी नंतर घातली, नंतर ना मग हिरवी मिरची, लसूण आणि आलं यांचं भरड घालून घेतली, कारण बटाट्याच्या भाजीला मला असंच आवडतं की जेणेकरून आपली बटाट्याची भाजी थोडीशी तिखटसर लागते बघा याच्याने. तर छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा, आणि कांदा गुलाबी रंगावर व्हायच्या आत म्हणजे मऊसूद झाला की कांदा आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हळद मीठ वगैरे घालून झाल्यानंतर ना बटाटे जे आहेत ते बारीक चिरून घ्यायचे तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही हाताने मॅशसुद्धा करून घालू शकताय जसं तुम्हाला आवडेल तसं. तर मी यावेळेस बटाटे मॅश करून घेतले नाहीत, तर कट करून घेतलेत. तर कट करून घेतलेला बटाटा घालून घेतला, छान असं मिक्स करून घेतलं आणि एक दोन मूठ होतील इतके मटारना मी उकळून घेतले होते शेव सेपरेट असे, तर ते मटारसुद्धा घालून घेतले. तर अशा पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान होते मटर घातलेली बटाट्याची भाजीसुद्धा. आणि मी तीन बटाटे चिरून घातले, मला वाटलं की बास होतील, पण थोडीशी फोडणीचं तेल जे आहे तर ते जास्त दिसत होतं त्याच्यामध्ये, तर तो राहिलेला बटाटा होता तर तो सुद्धा मी घालून घेतला आणि वरून छान हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आणि बटाट्याची भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे इकडे. तर माझ्याकडे तिन्ही गॅसवर तुम्ही बघितलं असेल तर भात, आमटी आणि भाजीसुद्धा झाली. आता पीठसुद्धा मळून घेतलं. आता मी शिरा करायला घेतलेला आहे, जो की गोड आहे उपवास सोडण्यासाठी. तर या शिऱ्याच्या ना मी शेवटला पोळ्या केल्या. शिरा करण्यासाठी ना कढईमध्ये सिंपल तूप घेतलं, म्हणजे आपलं घरचं, आणि त्याच्यामध्ये रवा छान गोल्डन होईपर्यंत परतून घेतला. मग पाणी घालून घ्यायचं. पाण्यामध्ये रवा जो आहे तो शिजला जातो आणि गाठी होत नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही शिरा कर केलात तर छान असं शिरा मऊसूत होतो. आणि बघ बघू शकता तुम्ही इथे मी पाणी डायरेक्टली घातले, साखर आणखीन घातलेली नाही आहे. तर लगेच पाणी आटल्यानंतर ना चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे, वेलचीची पूड घालायची आहे. तर वेलचीची पूड घातलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर साख पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे बघा, थोडासा रवा मोठा आहे हा, त्यामुळे लवकर आटत नव्हतं. तर साखर घालून घेतली चवीप्रमाणे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. साखर घातल्यानंतर सुद्धा पाणी थोडंसं सुटतं साखरेला. तर सुरुवातीला तुम्ही पाणी क-, कमीसुद्धा घालू शकताय, पण कसं होतं ना, मी पोळ्या करणार होते त्यामुळे रवा मऊसूत व्हावा म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घातलं होतं. तर साखर घातल्यानंतर ते लवकर घट्ट होत नव्हतं. तर फायनली इकडे शिरासुद्धा तयार झालेला आहे. थंड होण्यासाठी ठेवून दिला मी. तर इकडे बघू शकताय वांग्याचा आणि वाटाण्याची आमटी कशी झालेली आहे, खूप छान झाली होती. आणि त्यानंतर ना बटाट्याची भाजी दाखवते तुम्हाला जवळून कशी झालेली आहे, तर इथे बघू शकते. आणि इकडे कणिक, तर वेदू आलेला त्यामुळे कणिकेमध्ये हात घातलेला बघा त्याने. आणि इकडे आता मी रव्याच्या पोळ्या बनवायला घेतलेल्या आहे, जो की आज श्रा महाशिवरात्रीचा उपवास आहे ना, सोडण्यासाठी काहीतरी करावं म्हणलं. पुरणपोळीसुद्धा बरेच जण करतात, पण मी पुरणपोळीचा घाट घातलेला नाही. आता बघू शकता मी पटकन आता पोळ्या केलेला व्हिडिओ घेता आला नाही, कारण वेदूच्या मित्राचा फोन आला, त्याने फोन घेऊन गेला. मग डायरेक्टली आता निवदाचा व्हिडिओ दाखवते. वांग्याची भाजी मी ह्यात घातलेली नाही निवदामध्ये, कारण की मिस्टरांनी जेवण केलं होतं, ते उष्टी झाली होती, त्यामुळे हे सगळं मी उष्ट होण्याआधी काढून घेतलं होतं बाजूला. आज अमावस्या पण आहे आणि त्यामुळे म्हटलं चला नैवेद्य दाखवून घेऊयात. असं काहीतरी गोडाचा पदार्थ केला म्हटलं की नैवेद्य हा येतोच सगळ्यांनी. आणि ही माझी आजची देवपूजा आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
रोजच्या व्हिडिओमध्ये काही काही ठराविक गोष्टी शेअर करते मी, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करणं होत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठे होतील आणि बरेच जण टाळतात व्हिडिओ बघणं नवीन असं यूट्यूबरांचे. तर बघू शकता ही आजची माझी देवपूजा आहे. तर चला मग आता आठवड्याभराची तयारी कशी केलेली आहे हे सुद्धा शेअर करते मी. रात्री ना आलं भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये आणि थोडीशी जिथं जिथं मला साल काढावीशी वाटली तिथे तिथं मी साल काढून घेतलेली आल्याची. पूर्ण काही साल काढलेले नाही मी. आणि आल्याचे तुकडे ना आपल्याला हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे मोठे. तर मी ना दोन ते तीन कप चहासाठी जितकं आलं लागतं ना तेवढ्याच्या तुकड्यामध्ये केलेलं आहे. जर जास्त चहा केला तर जास्त तुकडे घालू शकतो आपण यात, त्यात काही म्हणजे असं करू शकतो. तर आले चिरून घेतलं, त्याच्यानंतर ना कंटेनर आहे माझ्याकडे एक सिक्स इन वन, तर त्याच्यामध्ये सगळं मी आठवड्याभराची तयारी कशी केलेली आहे हे दाखवते बघा. सगळ्यात आधी आलं घेतलं, कोत कढीपत्ता ठेवलेला आहे. कढीपत्ता थोडासा किंचित मी हवेला सुकवून घेते, कारण जर ताजा कढीपत्ता आहे असा ठेवलात ना तर तो थोडासा काळवंडतो, क कुजल्यासारखा होतो नंतर नंतर. तर मिरच्याचे देठं काढून एका दोन करून घेतलेले आहेत, लसूण ठेवलेला आहे आणि क कढीपत्ता जो आहे, कोथिंबीर जी आहे तर ती दोन ह्याच्यामध्ये घेतलेली आहे मी, कारण कोथिंबीर खूप लागते मला. तर बघू शकता याच्यामध्ये तुम्ही लिंबू एखादा ठेवू शकता, पण मी कोथिंबीर घेतलेली आहे दोन याच्यामध्ये. एक्स्ट्राची जी कोथिंबीर आहे ती अशा पद्धतीने नीस नीट करूनच एका कंटेनरमध्ये स्टोअर केलेली आहे, जेणेकरून पटकन मला कट करून घेता येईल अशा पद्धतीने. तर या काही बेसिक म्हणजे तयारी आहेत बघा, जो आपल्याला आठवडाभर आपले जे म्हणजे की स्वयंपाक लवकर होण्यासाठी मदत होते. तर त्यानंतर ना मसाल्याचा डबा जो आहे तर तो फिलअप करण्यासाठी घेतला. मसाल्याचे डबे ना मी नेहमी मसाले संपल्यानंतर ना घासून आणि सुकवून त्यात छान असे सुकवून मगच मसाले भरते. हे ड्राय मसाले जेवढे की आपल्याला किचनमध्ये लागतात ते सगळे भरून घेतले. याच्यानंतर ना तेलाचा कंटेनर जो आहे तर तो घेतला भरण्यासाठी. तर तेलाचा कंटेनरसुद्धा आणि मसाल्याचे किंवा आपले तिखट मिठाचे सुद्धा मी डबे ज्यावेळेस संपतात त्या त्या वेळेला भरूनच फिलअप करत असते. असं काही नाही की म्हणजे ज्या त्या वेळेला त्या त्या वेळेला, कारण ते कमीत कमी आठवडा दहा बारा दिवस तरी जातात. आजचा व्हिडिओ जो एंड जो आहे तो इथेच करते. तुम्हाला व्हिडिओ हे हेल्पफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.